हॅलो फ्रेंड्स, मी दीपाली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटनच्या पायांची भाजी, म्हणजे ज्याला खूर म्हणतात, तर खूरची भाजी आपण बनवणार आहोत. त्यासाठी काही मसाले आपण तयार करणार आहोत. त्यामध्ये मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, सर्व खडे मसाले आणि खोबरं. चला तर रेसिपी आपण स्टार्ट करूया.
अतिशय सोप्या पद्धतीने आपण खूरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे, तिथे ऑइल ॲड करायचं. त्यानंतर चॉप करून घेतलेले 2 ओनियन टाकायचे, ते थोडेसे भाजून घ्यायचे. लालसर थोडेसे झाले की त्यामध्ये थोडे खडे मसाले ॲड करायचे. खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर ॲड करू शकता, नाही टाकलं तरी चालेल. ते व्यवस्थित छान भाजून घ्यायचं. त्यानंतर शहाजिरे ॲड करायचे.
छान बारीक पेस्ट रेडी करायची. त्यानंतर एक पातेलं, तुम्ही पातेलं पण घेऊ शकता किंवा कुकर पण घेऊ शकता. कुकर याच्यासाठी की खूर शिजायला उशीर लागतो, मग कुकरमध्ये शिजवलं की पटकन आपली भाजी शिजून जाते. तर त्यासाठी कुकरमध्ये आपण तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये वाटून घेतलेलं पेस्ट टाकलं, ते त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्यामध्ये 3 चम्मच आलं लसूण पेस्ट ॲड करायचं, ते पण छान लालसर होतपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर 1 चम्मच तिखट, 1 चम्मच मीठ, थोडंसं हळद, धने पावडर आणि काळा मसाला. काळा मसाला ऑप्शनल आहे, त्यामध्ये तुम्ही दुसरं कोणता मसाला असेल तो पण ॲड करू शकताय. व्यवस्थित भाजून घ्यायचं, छान तेल सुटतपर्यंत भाजायचं. त्यानंतर मिक्सरमध्ये वाचलेला थोडासा पेस्ट असेल तो त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान मिक्स करून ते पाणी त्यात टाकून घ्यायचं, जेणेकरून ते बुडायला लागणार नाही किंवा जळणार नाही. आता आपण खूर लवकर शिजायला पाहिजे म्हणून पाणी गरम करायला ठेवून घ्यायचं आणि त्या मसाल्यामध्ये आपण खूर ॲड करून घ्यायचे. मसाल्यामध्ये छान शिजवून घ्यायचे आधी, म्हणजे खूरचा जो टेस्ट आहे ते छानपैकी मसाल्यामध्ये उतरतं. हे व्यवस्थित मिक्स करायचे. हे मसाल्यामध्येच आपण 5 ते 10 मिनिटपर्यंत शिजवून घेऊयात. थोडंसं पाणी ॲड करून ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं. मिनिमम 10 ते 15 मिनिट तेलातच शिजवून घेतलेलं पाहिजे, म्हणजे त्या खूरची टेस्ट व्यवस्थित भाजीमध्ये उतरून जाते. हे बघा, छानपैकी तेल सुटलेलं आहे भाजीला. आता आपण साईडला जे पाणी गरम केलं होतं ते गरम पाणी यामध्ये आपण टाकून घ्यायचं.
आपण साधारण 1.5 ते 2 ग्लास पाणी गरम केलेलं आहे, ते यामध्ये ॲड करूयात. गरम पाणी ॲड केल्याने भाजी लवकर शिजते आणि कुकरच्या सिट्या लवकर होतात. तर हे बघा किती छान लाल भाजी दिसत आहे एकदम. हे आपण मिनिमम 8 ते 10 सिट्या याला करावं लागतील. जर बकरा छोटा असेल तर लवकर शिजते, पण जर बकरा मोठा असेल, जठर असेल तर तो शिजायला वेळ लागतो. आपले 8 सिट्या झालेल्या आहेत. बघा किती छान भाजीला कलर सुटलेला आहे, एकदम लुसलुशीत शिजलेली आहे भाजी. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.